नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो सत्तावीस ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्राच्या हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण डिप्रेशन आणि डीप डिप्रेशनचा विचार केला म्हणजे अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन आहे, याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे काल डिप्रेशन होतं त्या डिप्रेशनचं आता डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर झालंय. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात त्या त्याचं सायक्लोनिक स्टॉर्ममध्ये रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम अरबी समुद्राबाबतचा आपण जर विचार केला, अरबी समुद्रामध्ये मुंबईच्या जवळपास जो पाचशे किलोमीटर अंतरावरती एक डिप्रेशन तयार झालं. हे डिप्रेशन आपण मॅपनुसार जर पाहिलं उत्तरेला सरकत होतं, उत्तरेला सरकल्यानंतर ते परत एकदा पश्चिमेला सरकलं आणि पश्चिमेला सरकून सरकल्यानंतर हे डिप्रेशन परत एकदा दक्षिण भागामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर हे जे डिप्रेशन आहेत हे अरबी समुद्रामध्ये सध्या अजून काही दिवस रेंगाळण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर याचा जो प्रवास असेल तो परत एकदा उत्तरेला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवस म्हणजे जवळपास दोन नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबरपर्यंत राज्यात पावसाचं वातावरण तयार राहणार आहे. त्याच्यानंतर दोन ते पाच ते सहा नोव्हेंबरपर्यंत राज्यातील वातावरणामध्ये हळूहळू पावसाचं जे प्रमाण असेल ते कमी होण्यास सुरुवात होईल. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा विचार केला तर बंगालच्या उपसागर जे डिप्रेशन तयार झालं होतं त्याचं आज डीप डिप्रेशन तयार झालं. हे डीप डिप्रेशन उद्या म्हणजेच आज रात्री संध्याकाळी जवळपास बारा ते एक वाजता cyclonic स्टॉर्म बनणार आहे, चक्रीवादळ त्याचं रूपांतर होईल. याचबरोबर याचा जो पुढचा प्रवास असेल तो हळूहळू उत्तरेला सरकेल. त्याच्यानंतर त्याचं जे विंड स्पीड असेल ते विंड स्पीड काही अंशी वाढण्याची दाट शक्यता आहे. ज्या वेळेला तो लँडफॉल करेल विशाखापट्टणम आणि काकीनाडाच्या जवळपास विश करू शकतो, कारण की हा जो फोरकास्ट ट्रॅक आहे हा काही अंशी अजून उत्तरेला सरकण्याची शक्यता म्हणजेच पूर्व बाजूला सरकण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर याच्या प्रभावामुळे गडचिरोली असेल, याचबरोबर गोंदिया, भंडारा, नागपूरचा पश्चिम भाग असेल, या भागामध्ये आपल्याला वाऱ्याचा जो विंड स्पीड असेल तो कदाचित सत्तावीस, अठ्ठावीस किंवा एकोणतीस ऑक्टोबरला पन्नास किलोमीटर प्रति तास एवढं राहू शकतं. वादळी वाऱ्याचा वेग जास्त असेल, पाऊस हा त्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहण्याची दाट शक्यता. याबाबतचे आपण अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. याचबरोबर सध्याच्या स्थितीनुसार जर पाहिलं तर आज दिवसभर सांगली असेल, कोल्हापूरचा भाग असेल, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये अधूनमधून पावसाचं प्रमाण पाहायला मिळालं. दक्षिण गोवा, उत्तर गोवामध्येही पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर सातारा असेल, सातारामध्येही आज पावसाची दाट शक्यता आहे. वडूज, फलटण, सातारामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर पुण्याचा घाटमध्ये संपूर्ण भाग असेल, लोणावळा, खंडाळा असेल, पुण्याचा उत्तर भाग असेल, या भागामध्ये जोरदार पावसाची सरी पाहायला मिळते. रायगडचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे असेल, पालघर असेल, या भागामध्येही मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दिवसभर पाहायला मिळत आहे. नाशिकचा उत्तरेचा भाग असेल, पेठ, सरगाणा, इगतपूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळाला. याचबरोबर जळगावचा बहुतांश पूर्व भाग आणि दक्षिण भाग असेल या भागामध्ये आज रात्री पाऊस पाहायला मिळेल. जालना आणि छत्रपती संभाजीनगरचाही बहुतांश भागामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर लातूर असेल आणि धाराशिवचा जो सीमावर्ती भाग असेल या भागामध्येही पावसाची दाट शक्यता आहे. सोलापूरचं पाहिलं तर माढा, करमाळा, मोहोळचा काही भाग असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सांगलीचा पश्चिम पूर्व भाग असेल, जत, कवठे महांकाळ, आटपाडी, मिरज या भागामध्येही पावसाचं वातावरण काही अंशी बनण्याची शक्यता आहे आज रात्री. याचबरोबर नांदेडचा उत्तरेचा भाग असेल काही अंशी ढगाळ वातावरण आहे. याचबरोबर बुलढाणाचा मध्यवर्ती भाग असेल, अकोल्याचा मध्यवर्ती भाग असेल या भागात जोरदार स्वरूपाचं ढगांचं वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यवतमाळचाही पूर्व पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी पाऊस आपला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर असेल, यवतमाळचा पश्चिम पूर्व भाग, गडचिरोली या भागांमध्ये पावसाचं आज मात्र पाऊस कमी असेल, पाऊस शक्यता फार कमी आहे. याचबरोबर नागपूर आणि वर्धाचा काही भागामध्ये एक ते दोन ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात जर आपण जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भाग असेल या भागात आपल्याला पाऊस असाच कायम राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुणे पश्चिम भाग असेल, जुन्नर, राजगुरुनगर, वडगाव, घोड, भोर, सातारा पश्चिम म्हणजेच पल पाटण असेल, कराड असेल, मेढा, महाबळेश्वर, वाई, सांगली पश्चिम, शिराळा, वाळवा, याचबरोबर कोल्हापूर घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगरचा बहुतांश भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हळूहळू उत्तरेचा जो पाऊस असेल उत्तरेचा पाऊस थोडा कमी होण्याचीही दाट शक्यता आहे. कारण की ज्यावेळेला दक्षिण भागातून वारे जसं जसं उत्तरेला वाहते त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे याचबरोबर सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, मराठवाड्याचा बहुतांश भाग या भागामध्ये ढगांची स्थिती अजून अशीच राहू शकतं. काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होणार, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये मात्र अमरावतीचा पूर्व भाग असेल, यवतमाळ पूर्व असेल, गडचिरोली, चंद्रपूर या भागात पावसाचं प्रमाण कमी असेल. मात्र उद्या रात्रीनंतर गडचिरोली, चंद्रपूर हा जो पट्टा असेल त्या भागात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तसेच अकोला, बुलढाणा, वाशिमचा काही भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. आज मी फोरकास्ट मॅप तयार केला नाही, त्यामुळे तुम्हाला तालुका निहाय आज अंदाज सांगितला नाहीये. मात्र उद्या सकाळी डिटेल्समध्ये तालुका निहाय अंदाज आपण आपल्या चॅनलवरती फोरकास्ट करणार आहोत. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये जवळपास पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण जिल्हा असतील, याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा सॉरी सातारा, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर या भागात येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या सहित ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा येलो अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. तसेच मुंबई, रायगड, पालघर, ठाणे या भागामध्येही येलो अलर्ट जारी I am D दिलेला आहे. तसेच नाशिक, नाशिक घाटाचा भाग, याचबरोबर धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट जारी केला. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर मराठवाडा छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणीही येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणीही येलो अलर्ट जारी केला. राहिलेले जे जिल्हे असतील म्हणजेच उत्तरेचा जो भाग असेल या ठिकाणी कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. मात्र स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात, काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.